माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका, सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेनेनं जोरदार कंबर कसली. त्यासाठी अनेकांच्या नियुक्त्या पक्षाकडून करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेचे नेते आमदार भरत गोगावले यांच्याकडे कर्जत, महाड, अलिबाग यांची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे तीन मतदारसंघांची जबाबदारी त्यांच्याकडे दिल्यामुळं आगामी काळात कशा प्रकारे शिवसेनेची मोर्चेबांधणी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विकासनामा, कर्जत.